काल मराठा बांधवांना काल सरकारने एक जी आर काढत त्यांना आरक्षण अ, मिळण्यासाठी त्यांचा एक मार्ग अ, सोयी सोयीस्कर केला. त्यानंतर अ, पुण्यातले काही जे ओबीसी बांधव आहेत, लक्ष्मण हाकेंसहित आज महात्मा फुले वाडा येथे उपोषणाला बसले आहेत. नेमकं त्यांची काय मागणी आहे, का ते आज उपोषणाला बसले आहेत आणि कशा प्रकारे ते पुढे जाणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आज आपण अ, उपोष अ, जे इथं अ, आंदोलनाला बसला आहात, नेमकं काय भूमिका आहे आपली?
आमची भूमिका अशी आहे की महाराष्ट्र शासनानं जो संविधान विरोधी आणि ओबीसीच्या आरक्षणाचा नरडीचा घ घोट घेणारा हा जो जी आर काढलेला आहे, या जी आरचा निषेध आम्ही व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. ज्या महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या भारतवर्षाला समतेचं तत्त्व दिलं, त्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाईंच्या या ऊर्जास्थळावर बसून या महाराष्ट्रातल्या ओबीसींनाही आव्हान करावं आणि शासनालाही त्यांची जागा दाखवून द्यावी. कारण असा जी आर काढण्याचा कुठलाही अधिकार ना शासनाला आहे ना कुठल्या उपसमितीला आहे. आणि असा जी आर काढून हा जी आर जर असाच पर्क्युलेट झाला तर येऊ घातलेल्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये अख्खे मराठे ओबीसीमध्ये इन्क्लूड झालेले असतील आणि मग त्यांच्या स्पर्धेमध्ये, त्यांच्या तुलनेमध्ये गावातला बलुता, अलुता, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि गावगाड्यातले शोषित, वंचित, पीडित माणसं जे गावकुसाबाहेरचे आहेत, जे घुमंतू नानघुमंतू आहेत, या सगळ्या लोकांना जे काही एक हक्क अधिकार या संविधानानं बहाल केलेले होते ते प्रतिनिधित्वासाठी होते, ते या शासनानं जी आर काढून, अधिकृतरित्या जी आर काढून त्यांचे हक्क अधिकार संपवलेले आहेत. त्या जी आरचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो होतो. आम्ही तो जी आर इथं फाडलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींना एकत्र येण्याची हाक किंवा साथ घातलेली आहे आणि शासनाला शासनाची भूमिका त्यांनी लवकरात लवकर जाहीर करावी. आम्ही न्यायालयीन लढाई तर लढूच, पण रस्त्यावरची लढाईसुद्धा आम्हाला लढावी लागेल. हा ओबीसीला एक संदेश देण्यासाठी आम्ही इथं आज हे धरणे आंदोलन केलेलं आहे.
पाहायला गेलं तर मनोज जरांगे हे वारंवार जे अ, देवेंद्र फडणवीस आहेत त्यांना टार्गेट करत होते आणि आज त्यांनीच त्यांच्या सरकारने आज त्यांना हे आरक्षण दिलं आहे. काय बोलणार याबद्दल?
हे बघा, मनोज जरांगेची काय मागणी आहे, त्याला काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांना काय वाटतंय, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की महाराष्ट्रातल्या ओबीसींचं आरक्षण संपलंय आणि या जी आरद्वारे संपलंय. असा जी आर काढायचा कुठलाही अधिकार ना गव्हर्नमेंटला आहे ना कुठल्या समितीला आहे. कुणाच्या शिफारशीवरून हा जी आर काढला आहे? मग आजपर्यंतच्या उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने जे जजमेंट दिलेले आहे त्याचं काय, आयोगांच्या निर्णयांचं काय? मग त्याला हे मानत नाहीत का? इथले राज्यकर्त्या लोकांना फक्त निवडणुकीची भाषा कळते का? निवडणूक जिंकण्यासाठी कोण मदत करतं? अरे आम्ही तर पन्नास साठ टक्के आहोत. त्यामुळं मग एका बाजूला न्यायालयीन लढाई आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई, अशी दुहेरी दुहेरी भूमिका आम्हाला बजावावी लागेल, दुहेरी आव्हान आम्हाला पेलावं लागेल आणि ओबीसींचं आरक्षण टिकवण्यासाठी एक मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा करावा लागेल.
अ, पाहायला गेलं दादा तर ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना एक आरक्षण दिलं जात आहे, कशा प्रकारे पाहता आपण?
नाही, अतिशय चुकीचं आहे. नुसतं चुकीचं नाही, हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे आणि बेकायदा आहे. आणि यामुळं जे आत्ता कुठेतरी गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये या चारशे साडेचारशे जाती भटके विमुक्त V J N T S B C Muslim Christian O B C जे सगळे असतील तर यामध्ये कुठेतरी आता न्याय भेटायला सुरू झाला होता. सामाजिक न्यायाच्या तत्वाने आता कुठेतरी आरक्षणाच्या माध्यमातून सरकारी नोकऱ्या असतील, ॲडमिशन असतील, या सगळ्यामध्ये कुठेतरी आता न्याय भेटायला सुरू झाला होता. तर त्याच्यामध्ये हे खोटे दाखले घेऊन अतिक्रमण करून आणि पूर्णपणे आरक्षण ओरबडण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि कालचा जो जी आर आहे यांनी तर पूर्णपणे ओबीसीचं आरक्षण संपणार आहे. त्यामुळं आमची सरकारकडे मागणी आहे की हा जी आर तुम्ही तात्काळ रद्द करा. जर सरकारने ऐकलं नाही तर आम्हाला कोर्टाच्या मार्फत हा जी आर रद्द करावा लागेल.
आता काही महिन्यातच स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन चाल लागणार आहेत, त्या संदर्भात हा काही निर्णय घेण्यात आला आहे का?
निश्चित आपण एक पाहिलं तर मनोज जरांगेंचे जे काय सात आठ नऊ दहा आंदोलनं झाली तर हे सगळे जे आपण आंदोलनं बघितली किंवा उपोषणं बघितली हे बरोबर कुठल्या तरी निवडणुकीच्या आधीच होते. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी उपोषण केलं होतं, लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी उपोषण केलं होतं आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्या आधी त्यांनी उपोषण केलेलं आहे. तर कुठंतरी त्यांची मागणी ही सामाजिक नाहीये, ही पूर्ण राजकीय. आणि जर ही राजकीय मागणी नाही तर राजकारणी तुमच्या स्टेजवर काय करत होते? तर हे राजकारणी मागणी आहे, सामाजिक मागणी नाही. त्यांना फक्त राजकारण करायचं आहे. कुठंतरी निवडणुका आल्या की काहीतरी दबावतंत्र करायचं, सरकारला वेठीस धरायचं, आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या, अशा पद्धतीचं हे कामकाज चाललेलं आहे. आणि सरकारने त्या दबावाला बळी पडून जो जी आर काढलाय आम्ही त्याचा पूर्णपणे निषेध करतो.
दादा, ज्या प्रकारे गणपती उत्सव आहे आणि ते सर्वजण मुंबईला गेले, हे काय प्लॅन तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
निश्चित हे प्लॅन होतं, कारण ते म्हणले चार महिन्यापूर्वी आम्हाला कळलं, आम्ही ठरवलं होतं. पण चार महिन्यापूर्वी साधारणतः माणूस कॅलेंडर बघतं का नाही? ज्या दिवशी गणपतीची स्थापना आहे त्याच दिवशी तुम्हाला निघायचं होतं, ज्या त्याच दिवशी तुम्हाला उपोषण सुरू करायचं होतं. त्याचं कारण असं होतं, तुम्ही जर बघितलं, जर तुमचं उपोषण सामाजिक होतं तर तुम्ही तिथं गणपती का बसवलं बाबा? तुम्ही दरवर्षी जाऊन आझाद मैदानाला गणपती बसवता का? म्हणजे कुठेतरी गणपती धार्मिक हे पुढं करायचं, सरकार धार्मिक गणपती देवतांवर काही कारवाई करणार नाही आणि त्याच्या मागून आपलं आंदोलन चालवायचं आणि हे राजकारण करायचं, असं हे राजकारण ठरलेलं होतं. तर तुम्ही म्हणला आम्हाला नंतर कळलं बाबा, हे नंतर कळलं. अरे नंतर कळलं तर मग तारखा पुढे मागं करा ना, काय फरक पडला? दहा दिवसांनी केला असतं तर काय फरक पडला असता? पण कुठंतरी धर्माला देवाला ढाल करून तुम्ही तुमचं राजकारण साधू इच्छिता हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि तुम्हाला तेच करायचंय. तुमची मागणी सामाजिक नाहीये, तुमची मागणी शंभर टक्के राजकीय आहे.
अ, आता आपण नेमकं आपला जो लढा आहे तो कशा प्रकारे लढणार आहे, पुढे कोर्टात जाणार आहे का आपण?
नाही, निश्चित याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे ना की आम्ही आज धर्मी आंदोलन करून सगळ्यांना बोलवलंय, समाज बांधवांना बोलवलंय, आम्ही चर्चा करणार आहोत की अरे हे तर सगळ्यांना समजून सांगणार आहोत आणि सगळ्यांचे विचार घेणार आहोत की बाबा काय चाललंय आणि त्याच्याने आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत. हा जो जी आर काढलेला आहे या सरकारने, बेकायदा जी आर जो आहे हा आम्ही रद्द करणार, एक तर सरकारच्या मार्फत नाही तर कोर्टामार्फत, पण या सरकारला आम्ही या जी आर बरोबर कामकाज करू देणार नाही.
दादा, अ, मराठ्यांना काल सरकारने एक जी आर देत एक आरक्षण त्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे, नेमकं काय बोलणार याबद्दल?
नाही, मुळामध्ये बेकायदेशीर त्यांच्या मागण्यांना, या झुंडशाहीला, या दबावतंत्राला बळी पडून कालचा जो शासन निर्णय आणलाय त्याचं हेडिंग आहे हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीवरून मराठा समाजाला कुणबीचे सर्टिफिकेट दे. पण मुळामध्ये जर आतमध्ये जर पाहिलं ते आतमध्ये वेगळंच आहे. जातीचे दाखले द्यायचा जो अधिनियम आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, S B C, O B C यांचे जातीचे दाखले देण्याचा अधिनियम दोन हजार, या अधिनियमामध्ये सुधारणा करणारा हा शासन निर्णय आहे. म्हणजे खूप महत्त्वाचा तो कायदा आहे. त्याच्यामध्ये जातीचं प्रमाणपत्र आणि अहवाल आपल्याला क्लास वन ऑफिसर असलेल्या तहसीलदाराकडून मिळायचं. आता यांनी त्रिसदस्यीय समिती निर्माण केलेली आहे, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी. म्हणजे जातीचे दाखले द्यायचं जे हे आहे ते एवढं डायल्यूट केलंय की आता तलाठी तुमचा अहवाल देणार, तलाठी ठरवणार आणि त्याच्या पुढे जाऊन याच्यामध्ये शेवटच्या पॅरेग्राफमध्ये असं आहे की ज्याला कुणबी दाखला पाहिजे आणि त्याच्याकडं नोंदी नाही आहेत त्याच्या नातेसंबंधातील कुळातील एखाद्याकडं कुणबी सर्टिफिकेट असलं तर त्यांनी ॲफिडेविट द्यायचं की हा माझ्या नातेसंबंधातला आहे, हा माझ्या कुळातला आहे आणि ह्याला कुणबी दाखला द्या. आणि मग ते तलाठ्याला ॲफिडेविट द्यायचं, तलाठी अहवाल देणार की यस आता याला कुणबी दाखला द्या. याचाच अर्थ तुम्हाला कायदेशीररित्या कायद्याचं आरक्षण घेता येत नाही, तुम्ही सामाजिक मागास ठरत नाही. तुम्हाला तीन राष्ट्रीय आयोगांनी, चार ते पाच वेळा राज्य मागासवर्ग आयोगाने, तीनदा सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने सामाजिक मागासले पण तुमचं फेटाळलं, तुम्हाला पुढारलेला समाज ठरवलं. त्यामुळं मागच्या दाराने कसं घुसता येईल, पुढच्या दाराने घुसता येत नाही. त्यामुळे हे कुणबी दाखल्यांचं खूळ काढलं गेलं होतं. आता तर या जी आरनी डायरेक्ट तलाठीन ग्रामसेवकाकडेच अधिकार दिलेत. त्याच्यामुळं ओबीसी आरक्षणाचा आता अंत या असल्या जी आरच्या माध्यमातून हे राज्य सरकार करणार आहे.
सरकार नेमकं झुंडशाहीला घाबरत आहे का?
अहो, घाबरलंच ना झुंडशाहीला सरकार, झुंडशाहीला घाबरलंच. त्याच्यामुळं त्या अडाण्याला जो शिव्या देतो मुख्यमंत्र्यांना आईमाईवरनं, त्याच्या पाया पडायला आमदार खासदार मंत्री गेलेले बघितले ना आपण, तिथं निवृत्त न्यायमूर्ती गेलेले बघितले, तिथं काल तीन दोन चार अर्धा डझन तिथं मंत्री होते काल. जरांगे साहेब जरांगे साहेब मनोज दादा जिंदाबादच्या घोषणा मंत्री देतात.
याला एवढ्या महाराष्ट्राचं दुर्दैव आणि एवढी वाईट परिस्थिती बघितली नव्हती. जो वंचित, उपेक्षित, गावगाड्या बाहेरचा समाज आहे, ज्याला प्रवाहात येण्यासाठी आरक्षणाची तरतूद डॉक्टर बाबासाहेबांनी केली होती, त्या समाजाच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करायची जबाबदारी या शासनकर्त्यांची आहे आणि त्यांनी त्यांच्याच ताटात माती कालवायचं काम केलंय. एवढं मोठा काळा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात पाहिला नाही.
दादा, आज आपण महात्मा फुले वाड्यात आंदोलनाला बसला आहात, नेमकं यापुढे आपला लढा कसा असणार आहे? आपण न्यायालयीन लढा लढणार आहात का? का आपण सुद्धा अशा प्रकारे झुंडशाहीनी?
आम्ही नाही, आम्हाला झुंडशाही जमत नाही. आमचे लोक गावगाड्यामध्ये छोटे छोटे याच्यात विखुरलेले आहेत, वाड्या वस्त्यामध्ये, पालावर अत्यंत छोटे छोटे मायक्रो ओबीसी समाज आहेत, काही अपवाद सोडले तर. त्यामुळं मुळात आमच्या दोन दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असते, त्यामुळे त्यांच्यासारखी झुंडशाही करणार नाही, पण त्यांच्या एवढ्याच संख्येने आम्ही उतरणार रस्त्यावर. आम्हाला कायदा कळतो, आम्ही कायद्याने लढणार, कायदेशीर दट्ट्या लावणार. जसं जरांगेला कोर्टाच्या मार्फत तीन पानाच्या त्या ऑर्डरनी जसा जरांगेचा जथ्था मा मुंबईच्या बाहेर हाकलला, तसा हा जी आर नक्कीच आम्ही हाणून पाडू, रस्त्यावर पण येऊ. पण राज्य सरकारने हे चुकीचं केलेलं आहे, याचा निषेध.
आम्हाला कायदा कळतो आणि आम्ही कायद्यानेच लढणार. राज्य सरकारचा हा जो जी आर आहे आम्ही हाणून पाडणार, अशा प्रकारे आपल्यासमोर जे ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी भूमिका मांडली. नेमकं यानंतर अ, पुढे कशा प्रकारचे अ, प्रकार आता घडला जातोय हे नेमकं आता पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.